तर मित्रांनो बघू शकता आपण केंजलगडपाशी आलेलो आहे. पहिला पार्ट तर तुम्ही बघितलाच असेल, आता ह्यो पण पार्ट कंटिन्यू बघा. ह्या गाडीची आपल्याला माहिती नव्हती, तर इथं माहिती वगैरे मी म्हणजे बाजूला काढली की इथं वरती गड आहे, मला माहीत नव्हतं या साईडला गड आहे, तर मग डायरेक्टली आलेलो आहे. आता गडवरती चढायला चालूच केलंय. रस्ते वगैरे खूप चिखलच झालेले आहे. बाकीचे दो चौघ जण वर गेलेले आहेत, बाकीचे आपले दोन परत घरी गेलेले आहेत, कारण एक जणाला कामाला जायचं होतं त्यामुळे ते घरी गेलेले आहेत. आता इथनं गडची ट्रेकिंग चालू केलेली आहे. मित्रांनो बघू शकता वाटा वगैरे कशा आहेत गडाच्या, एवढ्या एवढ्या हार्ड नाही आहे, बस जवळच आलोय, पोचन आता वरती. <laughs> राजू थकला, बाकीचे बाकीचे गँग. चलो मित्रांनो बघू शकता पाणी. वारा बघा. Man versus wild, man versus wild, man versus wild. चलो गाइस मिलते हैं अभी ऊपर. वारा खूप डेंजर आलेला आहे, त्यामुळे वर निघूया. वारा आवाज येतो का नाही माहित नाही.
मित्रांनो बघू शकता पाण्यामुळे काय प्रॉपर दिसत नाही, पाऊस पण पडतोय. वर आले आलेला आपल्याला टाकी पण भेटलेली, बारीक टाकी. ह्यो समोर केंजलगड. चला गडावरती जाऊया. जरा फोटो सेक्शन चाललेला, फोटो वगैरे बारीक सारीक काढणं होतं तर काढत होतो मित्रांसोबत. आता जाऊया वरती. बाकीचे पुढे गेलेले आहेत, हळूहळू चाललेत पुढं. वारा खूप जोरात आहे इथं. आले तर ग्रीप, पायामध्ये ग्रीप ठेवा आणि बुटच घालून या. हिल्स वगैरे पोरींना तर पहिलंच सांगतोय, हिल्स वगैरे घालून येऊ नका गडावरती कोणत्याच. चला जाऊया कुठं.
हे जर बघायचं असेल तर लोणावळ्यात नाही, इथंच यावं लागत आहे. दुसरीकडे कुठं दिसत नाही माही, हे इकडे यावंच लागत आहे आणि असं बघावंच लागत आहे.
गोवा आहे मित्रांनो. पाठी घेऊ मला.
हे काय नाही करणार.
मित्रांनो ही गोवा आहे, खूप लांबपर्यंत आहे, पण आपण नाही जाणार इथे. <laughs> रिक्स नको,
तर मित्रांनो तुमचा तुम्ही जर आपल्या एवढूला एक मिलियन जर आपले व्ह्यूज भेटल्या तर आपण शंभर टक्के आतमध्ये जाऊ, जीवाची बाजी लावून.
पण आता सध्या रिक्स नको.
जाऊ द्या उंदीर मामा, उंदीर मामा.
<laughs> चलो इधर से चलते.
राजाला मुक्काम
पाटील काय बोलायचं आपल्याला अजून?
अहो एकच नंबर वाटते मला तर, असा आनंद झाला ना. मी कसं माहिती एवढं फिरलो ना, मला लय बरं वाटलं. पावसात भिजलोय पण क्वालिटी फिरण्याची माझा ही आनंद वेगळाच असतो हा, हा सांगता येत नाही एवढा म्हणजे मनात भरलेला असतो.
<laughs> चला मित्रांनो वर जाऊयात.
असं पडलं बिडलं तर आपण आपल्याला घेऊन पडत.
कोण
चल दादा.
हे आता सीन आहे भाई खरा.
ओके, इथून तटबंदी होती अशी तिकडे गेली.
ए चल गाईड.
<laughs> तो कसला बोलतोय नुसता डायलॉग. शेवाळे बघू शकता पायरे. थांब एक मिनिट, चल नाही मला व्ह्यू घ्यायचं.
काय क्वालिटी रे,
क्वालिटी विषय.
एक नंबर भाई. वरी जा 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 वरी मग हेडी काढ वरून.
थांब मी वर जातो. तर बघू शकता वरती कसं आहे.
ए, राजा जा वरी.
नमः पार्वती पते हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव.
चला मित्रांनो, वरच भेटूया. मित्रांनो, गडावरती आलेलो आहे आपण वरती, म्हणजे एकदम वरती आलेलो आहे. सगळ्यात पहिलं आपल्याला लागतं तळ, तर तळ दाखवतो तुम्हाला. हे दरी रे डायरेक्टली खाली. इधर से गिर गया तर लाईफ जिंगा डाला. पाटील काय बोलायचं तुम्हाला अजून?
एकदम पडला ना तर माणसाने जगणं विसरून जावं लगेच, कारण त्याच्या वाचण्याचे काही चान्सेस नाही.
गुरं बघ ना खाली.
ते गुरु बघा, आई शपथ दिसत पण नाही ना, एवढे बारीक बारीक आहे. पण डोंगर बघा ना मित्रांनो, केवढे डोंगर आहेत, इतके छोटे
अरे वर येतात ना ना वर येतात ते लय प्रॉपर.
डोंगर, एवढे मोठे मोठे असून पण एवढे छोटे दिसतात
<laughs> आपण इतकं इतकं ते बघ ना, ते माणसं दिसले तिकडे.
ते माणसं. आणि ते तिकडे आमचे दोन कार्यकर्ते तिकडे त्या कोपऱ्यात जाऊन थांबले ते. म्हणजे आम्ही इकडनं बघतो.
<laughs> आम्ही इकडनं बघतो आता,
तर आता आम्ही इकडनं बघतो, आम्ही पुढे जातो, तुम्हाला काहीतरी अजून दाखवतो. तसं आम्हाला नवीन काय अपडेट असतील तुम्हाला अजून देतो.
कारण की अजून तर आम्हाला ह्यो गड इकडलं माहित नाही, तो तरी माहित होता.
हा, तर आता फिरूया, सगळं राऊंड घेऊया, काय आहे काय नाही बघूया.
आम्ही इकडलं फिरलो नाही. राऊंड घेऊया, काय काय दाखवतो म्हणा आता इकडं.
मित्रांनो लय रिक्स आहे.
आणि एंडिंगला शक्यतो मी माहिती देईन तुम्हाला काय काय ह्या गडाबद्दल पूर्ण माहिती देईन एंडिंगला.
तसं पण तुम्ही ट्रेकिंगला जर येत असाल तर शूज नवीन आणा आणि चांगली आणि क्वालिटी आणा, कारण इथं एवढे पैसा टाकतात सांगायचं हेच नाही.
हम्म ट्रॅकिंग शूज आणा. आणि का पोरींना सांगायचं एकच आहे, हिल्स वगैरे घालून नका येऊ गडावर येत आहे, ट्रॅकिंग शूज घालून या.
ही चप्पल घालून
थोडा जरी पाय सटक.
मित्रांनो, पहिले महाराजांच्या काळामध्ये इथं भिंत होती पूर्ण, आता काही राहिलेलं नाहीये, फक्त नॉर्मल भिंत आहे.
बुरुज बुरुज वगैरे होता.
जसं इथं पाण्याचं हे होता मधून झालं.
नाही नाही नाही, हे गुफा वगैरे भारी गड एंड इथपर्यंतच वाटत बारीक आहे गड ना. राऊंड घेऊन येऊ. एक तर तलाव तेवढंच फक्त आपल्याला तळ भेटलं, बाकी दुसरं काय काय माहिती नाही आपल्याला.
तर अजून बघूया काहीतरी.
अजून एक तळ आहे ना, हे काय समोर ह्याला दिसतच नाही दुकान समोर तळ आहे का काय.
अजून एक तलाव भेटला.
मित्रांनो बघा अजून एक तळ आहे, बारीकच आहे, नाव वगैरे नाही दिलेलं तळ्याला.
आणि यात हळूहळू हळूहळू.
कदाचित मित्रांनो वेल पण असू शकते ती, जास्त मोठी नाही पण छोटी ते. झटकलो होता आता मी.
आणि हा गाडा आता इथं कडेला वगैरे असं थांब वगैरे नका. वारा बघू शकता, मग हात पण जागेवर राहत नाहीये. पाड गया तो. बघा वारा बघू शकता. काय
पाणी जाण्यासाठी बनवलं पहिल्या काळामध्ये.
नाही नाही नाही, पाणी जाण्यासाठी आणि प्लस तोप वगैरे ठेवण्यासाठी नाही का, इथनं खालनं शिरले वगैरे ते इथनं सोडायचे ते.
तर मला तर असं अंदाजे कसं वाटतं की मित्रांनो हे पहिल्या काळामधले वॉशरूम पण असू शकतात कदाचित.
वॉशरूम वगैरे पण असू शकतो.
कन्फर्म तर नाही सांगू शकत, पण रा- रायगडवरती मी बघितलं होतं तिथं सेम असाच पॉईंट होता, तर त्या अंदाजाने मी सांगू शकतो तुम्हाला. हे.
चलो
पहिल्या काळात ते फक्त इकडं भिंत वगैरे नाही दिली.
बघूया अजून काय काय. केवढा वारा आहे हो. अरे अंग अंग हलका बरं वाक वाक. वा क्वालिटी.
बघा मित्रांनो धोका चाललोय पुढं, तुम्हाला पाठीमागे दिसेलच काही गाडी येते तिकडनं पण. हो संगम पाहिजे ना तुम्हाला, जसा त्याला उतार आपलं काय ते केदारनाथच्या साईडला तसं संगम दिसतो बघा मला तिथं. त्या साईडचं पाणी पूर्ण गढूळ, त्या साईडला नितळ पाणी दिसतो बघा.
अरे येडे ती लावणी केली रे, शेती आहे ती.
मित्रांनो हे नाहीये जसं रोहित म्हणतो तसं नाहीये. तर बघा त्या साईडला एक नदी आलेली आहे, या साईडला गेलेली आहे, त्या साईडला एक आली.
आईची कटकट. तरी म्हणलं माहिती तर कुठं संगम कुठं होतोय, शेती लावली खाली. आईची कटकट. तर मग ती
पाऊस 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 हे बघ, वा- वापस आलाय
आई शपथ, रिव्हर्स वॉटरफॉल. मित्रांनो रायरेश्वर वरती ना नाही दि- दाखवू शकलो कारण दुकानवर काही दिसत नव्हतं.
मित्रांनो. रोज हा तर इथं दिसतंय पण तुम्हाला बघा, तुम्हाला दिसतंय का ते सांगू शकत नाही.
इथे रिव्हर्स वॉटरफॉल दिसतोय थोडं. ही गँग आली बघ आपल्या मागं.
तर मित्रांनो हे बघा पहिल्या काळात भिंती अशा होत्या, जसं तुम्हाला ते दाखवलं होतं की पूर्ण अशा कड झाल्या होत्या, तेव्हा की पूर्ण भिंती पहिल्या अशा होत्या बघा, त्याच्या कदाचित अजून उंच पण असू शकतात त्या.
थोडे पडलेले आहेत बुरुज म्हणजे नाही का.
खूप पडलेले. सरकार आपलं काही महाराष्ट्र म्हणजे गड किल्ल्यावर लक्ष देत नाहीये.
रिव्हर्स वॉटरफॉल दाखवतो ना मित्रांनो, बघू शकता. तिकडे तर नाही दाखवू शकलो, पण तुम्हाला इथं दाखवतो रिव्हर्स वॉटरफॉल. इकडे जाणं रिस्की आहे, काय वाटतंय तुला?
लय रिस्की दिसतंय, पण तरी आपण जाणारच आहे मित्रांनो तिथं. तुम्ही काहीच काळजी करू नका, तुमच्यासाठी आपण तेवढं काही पण करू शकतो.
तर मित्रांनो बघू शकता, व रायरेश्वर वरती तर नाही दाखवू शकलो रिव्हर्स वॉटरफॉल, कारण ते धुकं होते तर कुठं काय कळत नव्हतं कुठे आहे काय. तर इथं बघा दिसतंय रिव्हर्स वॉटरफॉल.
बरोबर पाणी आलं.
बरोबर माग येते.
हा.
तिकडे अर्धी गँग आहे. चला आपण पुढे जाऊया, दाखवूया तुम्हाला कसं आहे. नाही, त्यामुळे स्लो चाललो ना. पाणी बघ इकडे पण सगळीकडे फि- फिरतंय, जसं वारं फिरन तसं.
अरे डोंगराची.
चला दाखवतो तुम्हाला. वा, क्वालिटी विषय. चल मित्रांनो, इकडे पण पाण्याची टाकी आहे. प्रत्येक जागी पाण्याची टाकी दाखवलेली आहे. वा वाऱ्यामुळे काय आवाज येतो का नाही काय माहिती. समोर एक पाण्याची टाकी. चला वर. वारा इतका आहे, पाऊस इतका आहे ना, काही कळत नाही समोर.
तिथं तिथं काहीतरी आहे.
चल.
मित्रांनो, इथे एक सुंदर मंदिर आहे. तर राजशेठ आपल्या तिकडे निघले तर आपण इकडे निघूया. ते रिवर्स वाटत मग आई शपथ क्वालिटी रे, एकदम क्वालिटी. कसं वर उडते बघा.
प्रॉपर आहे त्या वरती.
हा. अरे मित्रांनो, एवढं जातंय.
हे खा जा खाना. सुना गाना. रोहिडेश्वर पण पाहिला होता ना. चलो.
काय आहे इथं? तर मित्रांनो दारूची कोठार आहे समोर.
दारू म्हणजे ती बरं ए, दारू बोला.
हा दारू गोळा तेच म्हणतोय.
आता ही दारू वेगळी समज.
बघू शकता दारूची कोठार आहे.
अजिबात वाढलं ना.
हम्म
वरतून पत्रे टाकले तर घर होऊन जाईल ना आपली.
भारी आहे.
होणार की.
कसलं प्रॉपर आलंय मित्रांनो. इथे एक आहे. हा, दोन आहेत, दोन असे सेम. प्रॉपरली आपल्याला काय माहिती नाही, प्रॉपरली बोलतोय मी. क्वालिटी सीन झालेला आहे मित्रांनो. ते आता उतरायचं आपल्याला. बोल, ब्लॉक चालू आहे ना, चला खाली.
तिथं ते पठार नाही का, तिथे एक अशी समोर जाताना व्हिडिओ काढायची मला.
हा चल ना, काढू ना.
धुमटाकसाठी राहिली तेवढी चेकिंग. गाडीची काय आपल्या मागं कोण काढणार नाही.
जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध गडांपैकी एक गड म्हणजे केंजलगड. हा किल्ला महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यात असून वाई तालुक्यात येतो. तसेच हा किल्ला रायरेश्वर डोंगर रांगेला एका खिंडीद्वारे जोडला गेला आहे. बाराव्या शतकात भोजराजाने हा किल्ला बांधला होता आणि सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड जिंकला होता. ह्या गडावर मराठा साम्राज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी विशेष लक्ष दिले होते. किल्ल्याची किल्लेदारी पिलाजी गोळे यांच्याकडे होती असा उल्लेख शिवकालीन शाहूकालीन नोंदीमध्ये मिळतो. आणि अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी या गडावरती नियंत्रण मिळवले. तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, तसेच कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
जय जय. हर हर
महादेव महादेव.
हर हर.